राजा. दादा नमस्कार.
नमस्ते.
ताई काय म्हणलं पहिल्यांदा सांगा, कोणा तर झाला तर?
राईंचा तर आनंद गगनात मावेना. आताच फोनवर म्हणल्या आप्पा ड्रायव्हरला सांगा मला रक्षाबंधनची ओवाळणी आजच दिली सा म्हणून.
हा, अरे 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 लय भारी.
<laughs>
कसं कसं न्यायची चला रायफलची पडली होती ना ह्याच्या आधी पण गाडी
याच्या अगोदर पण निमसोडच्या मैदानात गाडी पळाली होती, तिथं पण एक नंबर केला होता.
एकच हा हा.
दोन महिन्यापूर्वी पळाली होती.
आज सेमीला आठी तटीची लढत झाली, त्यामुळे काय सांगितलं आठी तटीची लढत झाली ना.
हो, अटीतटीची लढत झाली, अगदी शेवटच्या क्षणाला शेवटच्या पन्नास फुटात निकाल घेतलाय.
हा हा.
हो,
राजाबद्दल काय सांगाल, ज्यांना आज नाव केलं तुमचं ताईंचं?
राजा ह्यो राजाच आहे आणि राजानं आम्हाला इतकं आनंदाचं क्षण दिले ते तिथे सांगता येत नाही मला, एवढा आनंद दिलाय राजानं.
हा हा हा. अरे वा. आज परत त्याच ताई आज इथं नाहीत ना?
काय आज इथं नाही, दुकानाला गेलेत काल.
अरे वा. ताई काय म्हणलं, ताई तिथनं ती बघतच असते आता सेमी.
हो, बघतच आहे, फोन आला होता, लय खुश आहेत ताई पण.
हा हा. काय म्हणले ते बक्षीस दिलं का रक्षाबंधनचं?
हो, कारण आज हो रक्षाबंधनची ओवाळणी मिळाली म्हणले राजाकडून, आप्पाकडून.
अरे वा. ताई नाही केलं आवड गुलालाची, सगळ्याबद्दल काय सांगाल?
हो, नाही नाही, ताईंना आवड आहे गुलालाची, शंभर टक्के हार जीत दोन्ही पचवायची ताकद आहे आणि म्हणजे एकदम दिलखुलास व्यक्तिमत्व आहे.
हा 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 हा.
त्यांना कसे हार जीत काय मान्य नाही, त्यासनी गुलाल महत्वाचा आहे फक्त.
आणि त्यासाठीच पैसे आहे ना.
नाव गुलालासाठी.
मग कधी नियोजन झालं होतं आपले की बाबा रायफलने आपण पुढे अचानक आता मागं पळा म्हणजे आता परत?
अं, नाही, आता मागल्या आठ दिवसापूर्वी शिरसोडीच्या अण्णांचा फोन आलता मला.
हा,
मला म्हणले दादा गावा शेजारचं मैदान आहे मला, हो गावा शेजारचं मैदान आहे, मला वासरू पाहिजे.
त्यांचं गाव शेजारचं बरोबर. हा.
म्हणजे चालते पळवूया, आपली गाडी पहिली पळालेली काय अडचण नाही, देतो. तिने बी आपल्याला एका शब्दावर बैल दिला होता, आम्ही बी त्यासनी दिला एका शब्द.
आता आप्पा ड्रायव्हरांनी त्या दिवशी मुलाखत घेतली, आप्पा ड्रायव्हरांबद्दल काय सांगाल?
आप्पा ड्रायव्हर सारखा प्रामाणिक माणूसच नाही मी म्हणतो, कारण त्या क्षेत्रात कुणाच्याही गाडी बसू दे, आमच्या किंवा ताईच्या असं नाही, ज्या कुणाच्या बैलाचं हातात कासर धरतील त्यांच्याशी प्रामाणिकच गाडी आणतात आणि त्यासनी ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर म्हणतात.
हा हा. त्या दिवशी बैलगाडी क्षेत्रातला आप्पा म्हटले त्या दिवशी बैलगाडी क्षेत्रातला देव म्हणजे आपल्या बकासूरची गाडी पळवली त्या दिवशी पण आनंद, आणि त्याच्यानंतर बरेच त्यांना बरेच जण भेटले ना, काय सांगा त्याबद्दल?
हो हो, नाही नाही, आप्पांची लय दिवसाची इच्छा होती की बकासूरची गाडी हाणावी मिळावी, त्या दिवशी त्यांना मिळाली, त्यांचं पण समाधान झालं.
हा. ताई काय म्हणतात, आपले नियोजन कधी होतील का बकासूरवर कशी कशी?
हो, शक्यतो ताईंच्या मैदानावर, घरचं मैदान आहे तिथं बकासूरबर पळताना दिसेल असं ताईंची इच्छा आहे.
राजा अर्जुन आज नाही आला त्यांचा.
हो, राजा अर्जुन नाही आज आलेला.
हा.
हो
मग आता हे सगळे नियोजन ताईंना बिना सगळ्यांना समंजस घेऊन होते ना बाबा असं पोळ्या.
हो, सगळं फोनवरनं कॉन्टॅक्ट होऊनच पैरा असतात सगळं.
ताईंबद्दल दोन शब्द काय म्हणाल, आज रणरागिणी येते या क्षेत्रातले काय बोल?
रणरागिनी म्हणजे एवढं धाडसी व्यक्तिमत्व, एवढ्या लोकांनी यायचं, पुढे होऊन सगळं करायचं, पैऱ्यापासून संध्याकाळी गट निघाल्यापासून कुठल्या गटात गाडी हाणायची इथपर्यंत अकरा बारा वाजेपर्यंत फोनवर कॉन्टॅक्ट मध्ये राहून सगळं नियोजन लावायचं म्हणजे सर्वसामान्य माणसाचं काम नाही.
हा हा.
ते काम ती एक महिला असून सुद्धा एवढं काम करतात आहे, याचा अभिमान वाटतो.
आणि त्यांनी कमी काळात सगळा अभ्यास केला आहे ना बैलगाडी.
सगळा अभ्यास केलाय कमी काळात आणि त्यासनी सुरुवातीला वाईट अनुभवातून ते शिकत गेल्यात.
हा हा हा
या क्षेत्रात पडल्यावर कोणी फसवलं त्यासनी काय काय झालं या सगळ्यातनं पुढे जात जात ते शेवट वरच्या टोकाला आल्यात.
हे वाक्य लय भारी बोलला की तुम्ही रक्षाबंधनचं गिफ्ट दिलं त्यांना आहे की नाही राजन.
हो,
त्यांचं आज जरी तिकडे असलं तर सगळे लक्ष पाहिलं असेल तिकडे.
सगळं सगळं शंभर टक्के लक्ष मैदानावरच असतं.
हा, काल किती वाजता फोन आले ते? कालपासून फोन चालू असेल कंटिन्यू कधी घ्या.
फोन चालूच आहे. रात्री अकरा वाजता सुद्धा मला फोन आला होता, गाडी कुठल्या गटात हाणायची आहे किंवा काय पावती कुठं निघाल्या, आप्पांना फोन केला का.
हा
सकाळी सहा वाजता मला फोन केला होता, पोचला काय मैदानात, निघाला काय, म्हणजे सगळं लक्ष असतंय त्यांचं.
हा हा आणि राजा पण जिथं आठी तिटीची लढत आहे तिथं घेतो तोंडाला निकाल, त्याच्याबद्दल काय बोला.
हो, घेतो घेतो. राजाचा काही विषयच नाही. राजानं अतिशय आनंद दिलाय आम्हाला आतापर्यंत, त्याच्याविषयी काहीच नाही, असं समाधानी आहे.
हा, आज गटाला कोण बसलो होतं गाडीवर?
आप्पा ड्रायव्हरनीच गाडी आणली गटाला पण.
तीन फेऱ्या आप्पा झाले,
हो, तिन्ही फेर आप्पा का असल्यावर आप्पा सांगतात गाडी.
नाही तर बारीक ड्रायव्हर असते त्यांना रायफल असले.
राय कसं होतंय, पैरा असतील तसं ड्रायव्हर असतात, पण आता कसं झालं, पहिलं बाळू ड्रायव्हर आमचा आहेत मांडव्याचं, ते गाडी आणत होते.
हा बरोबर मांडवे.
आता ताईंच्याकडे आप्पा ड्रायव्हर असल्यामुळे दोघं पण हातात, कधी आप्पा कधी बाळू, असं काय नाही.
आता त्यांचं बघतो, त्यांचं तसं सगळ्या नंदींवर पण प्रेम असतं, त्या दिवशी बकासूर जवळ आल्या सगळ्यांवर आहे का नाही?
हो हो हो, सगळ्या नंदी प्रेम करतात.
काय सांगाल त्याच्याबद्दल? हा
कसं आहे, ताई काय म्हणतात, कोण आपण पट्टा घेऊन जन्माला द्यायला नाही, हार जीत ही होत राहणार.
हा
तेव्हा गुलाल पाहिजे, मग तो कुणाच्याही नंदीचा असू दे, प्रत्येकाला चान्स मिळाला पाहिजे, प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे.
हा काय म्हणता राजा पण आपण बऱ्यापैकी सगळ्यांच्या ह्याच्यात पळवायचं आहे ना पायऱ्यात
हो, सग आतापर्यंत पण सर्वसामान्यांच्या पायऱ्यात राजा पळाला आहे, इथून पुढे पण पळेल. फक्त बैल पळणारा असावा,
आता. हा, आता कसं कसं नियोजन असतं, किती दिवसाच्या फरकानं करता काय राजा आता आपलं?
असं काय नाही. आता तसं आजचं मैदान दाटकच झालंय, दोन दिवसापूर्वी पाहिलेलं कसं संबंध कातेरेंच्या गावच्या शेजारच्या मैदानासाठी आज गेला, कमीत कमी एक पाच दिवस तरी गॅप ठेवतो आम्ही.
हा, आता पेडगावला सलग दोन दिवस पळून हिंद केसरी झाला, कमी वयातला सगळ्यात कमी पळलेला आहे, त्याच्याबद्दल काय बोलाल?
हो, नाही कसं झालं, ओपनला आदतचा पैरा केला होता आम्ही आणि नंतर ताईंचा आमचा व्यवहार झाला.
ते इतिहासच घडला आहे ना. हा
मग ताई म्हणल्या घरची गाडी आपण ओपनला पळवू.
हा
आदतचं काय, ओपनला जी क्रेज आहे, जेवढं पब्लिक राहतंय तेवढं आदतला राहत नाही.
हा
ओपनच्या मैदानातच आपण हिंद केसरीचा मान मिळवू आणि राजानं खरोखर आम्हाला तो मान मिळवून दिला.
आता आज फायनल राहिला, त्याच्याबद्दल जाता दोन शब्द काय म्हणाल? आज फायनलचा परत मानकरी.
नाही, फायनलचा मानकरी आहे, अतिशय आनंद आहे.
हा, तिथं चांगलं असं जिथे लढती असते तिथं राजा कमी घेत असं.
हो, एवढ्या अशा लढती पळून फायनलला काय झालं तरी काय वाटत वाटत वाईट वाटत नाही, कारण का एवढी लढत आणि संघर्ष करून बैलानं सेमीला निकाल घेतलाय.
हा हा हा
परवाच्या अड्ड्यात पण तसंच झालं, कडनं एक नंबर तासावर बाहेरनं पळून सेमी काढला, त्यातच आम्ही जिंकलो.
हा हा हो, माणसं तेच म्हणतात ना, जे लढती होते त्यातच माणसं सगळ्या.
हो हो, ती महत्वाचं तेच आहे.
हा, ह्या मैदानाबद्दल काय बोलाल? आज यांनी उपक्रम राबवला, सगळ्यांनी हेल्मेट दिले, एक नंबर काम केलं, त्याच्याबद्दल काय?
एक नंबर काम केलंय, सेफ्टीसाठी चांगला आहे, ड्रायव्हरांच्या म्हणजे कुठं मार लागू नये, अपघात घडत्यात मैदानात, बैलात कुठं काय होतं, त्यासाठी ड्रायव्हरांच्यासाठी हेल्मेट दिले, हे सर्वात चांगलं केलंय त्यांनी.
हा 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 आता राजा पण ताईंकडे आल्यापासून तुमच्याकडे पळत होतास, पण मोठी मोठी नियोजन व्हायला लागली नाही आल्यापासून.
हो, कसं ते ताईंच्या ओळखी आहेत, राहुलबाईंच्या सारख्या अशा मोठ्या लोकांच्या परिचय असल्यामुळे मथुर सारखी बैल मिळाली, चांगली बैल ताईंच्या एका शब्दावर.
हा हा आता परत कधी मथुर राजा दिसेल आपला?
तसं काय आता बघूया पुढं, दिसेल लवकरच पळताना.
माहींचा स्वभाव कसा वाटला तुम्हाला तेव्हा?
हा, भाईंचा स्वभाव एक नंबर आहे, एक नंबर या शर्यत क्षेत्रातलं व्यक्तिमत्व आहे की निस्वार्थी.
राहुल भाई? हा हा
मी म्हणे हे शर्यत क्षेत्रात स्वार्थ नाही, मलाच गुलाल पाहिजे, माझीच लागावे असं काय नसतंय.
बरोबर. हा
गाडी पळणं महत्वाचं आहे आणि सर्वसामान्य बैलाला सुद्धा बैल ती देतात.
हो तेवढं आहे ना.
हो
म्हणजे सोडा राजानं पण आज तेवढं नाव केलंय की आज कमी काळात जास्त नाव केले. त्याच्या आदत वयात तेवढा पळलाय की त्याचा काही नाही, ती नोंदच झाली आता इतिहास आहे ना.
हो,
म्हणजे आता काळ पण त्याचाच असेल सगळं आहे की नाही.
मग काय तर
त्यांच्यावर त्यांना वाटतं कधी कधी म्हणतात का घरची गाडी पण पळूया अर्जुन ही कधी कधी
काय म्हणला?
घरची गाडी पण कधी पळूया म्हणतात का अर्जुन राजा अशी?
हो, घरची गाडी जवळजवळ पाहिले तेव्हा तेव्हा गुलाला गुलालात राहिल्या. तीन मैदानापैकी दोन मैदान एक नंबर केला, एका मैदानात कडनं पळून सहा नंबर केला पेडगाव सारख्या मोठ्या ठिकाणी.
हम्म.
त्यामुळे घरच्या गाडीला मी म्हणेन एक प्रकारे लक आहे त्यासनी की घरची गाडी पळवली तर दोन्ही नंदी ताईंच्या नावासाठी पळत्यात आणि गुलाल देतात.
हा हा त्यांना पण ती कळतच बाहेर नाही ना आपल्या इकडे नाही ना.
हो,
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
ओके, धन्यवाद.